आपण करणार आहोत वांग्याचं भरीत. त्यासाठी लागणार आहे कांदा, टॅमॅटो,
वांग, कांदा, टॅमॅटो, मसाला, वाटण, मोहरी, जिरं, हिंग, हळद आणि मीठ.
मसाला, वाटण, जिरं, मोहरी, हळद, हिंग, मीठ टाकणार आहोत 2 चमचे. तेल तापल्यावर तेल तापून द्यायचं. तेल तापल्यावर आपण टाकायचं जिरं, मोहरी. चांगली तडतडली की त्यात टाकायचं आपण कांदा, टॅमॅटो. मग आपण ते चांगलं परतून घेऊयात. तोपर्यंत आपण ते परतून घ्यायचं. त्यानंतर आपण टाकणार आहोत हळद, हिंग. तर ते पण आपण चांगलं परतून घेऊयात. आता आपण टाकणार आहोत कांदा खोबऱ्याचं वाटण भाजलेलं, चांगलं परतून घेऊयात. बघू शकता कसं तेल सुटलेलं आहे, म्हणजे कांदा खोबऱ्याचं वाटण चांगलं परतलं गेलेलं आहे. नंतर टाकूयात चवीनुसार मीठ. आता ते खाली काढून घेऊन आपण ते वांगी भरत आहोत त्याच्यात. असं छान ते एकदम सारण भरून घ्यायचं आहे वांग्यामध्ये. नंतर ते कढईमध्ये ठेवायचं. बघू शकता कसं लावत आहोत. आता त्यानंतर बटाटा टाकूयात. आता त्यावर एक ताटली ठेवून त्यात पाणी ठेवायचं वरती ताटलीवर. 15-20 मिनिटं शिजवून घेतल्यावर हे असं होतं. अशा पद्धतीने आपण वांग्याचं भरीत केलेलं आहे.